Ready, start. शिक्षकांची बदली ही केवळ आकड्यांची किंवा प्रणालीची प्रक्रिया नाही. शिक्षकांच्या आयुष्याशी, त्यांच्या कुटुंबाशी आणि शेकडो विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी जोडलेली असते. शासनाने ऑनलाईन बदली प्रणाली आणून पारदर्शकतेचा एक चांगला प्रयत्न आहे. परंतु प्रत्यक्षात ही प्रक्रिया राबविणाऱ्या प्रणालीतील चुकांमुळे ती शिक्षकांसाठी मानसिक त्रास देणारी तर विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक नुकसान करणारी ठरते आहे. शासनाने त्यातील तांत्रिक त्रुटी दूर करत, माणसांच्या भावना समजून घेत ही प्रक्रिया अधिक सुसंवेदनशील आणि परिणामकारक करावी, हीच खरी काळाची गरज आहे. परिच्छेद. जिल्हा परिषद शिक्षकांच्या ऑनलाईन बदली प्रक्रियेत मानवी हस्तक्षेप कमी करण्याचा शासनाचा उद्देश खरोखर प्रशंसनीय आहे. परंतु बदली प्रक्रिया प्रत्यक्ष राबवणाऱ्या खासगी कंपनीच्या त्रुटीमुळे ही प्रक्रिया शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी त्रासदायक ठरत आहे. शिक्षकांवरील मानसिक दबाव आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी शासनाने तातडीने उपाययोजना करणे आवश्यक आहे. त्रुटीरहित प्रक्रिया राबविली गेल्यास शैक्षणिक गुणवत्ता सुधारेल आणि शिक्षकांना त्यांच्या कार्यक्षमतेचा पूर्ण वापर करता येईल. त्यासाठी शासन, खासगी कंपनी आणि शिक्षक यांच्यात समन्वय आणि सहकार्य असणे गरजेचे आहे. परिच्छेद. शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्या ही तशी दरवर्षी पार पडणारी एक महत्त्वाची प्रशासकीय प्रक्रिया आहे. शिक्षकांच्या सेवेच्या ठिकाणी नियोजन, शैक्षणिक व्यवस्थेची कार्यक्षमतेची वाढविण्यासाठी ती राबविली जाते. ही बदली प्रक्रिया राबविण्याची जबाबदारी खासगी सॉफ्टवेअर कंपनीला देण्यात आली आहे. वास्तविक ही प्रक्रिया 31 मेपर्यंत पूर्ण होणे अपेक्षित होते, परंतु अनेकांनी उच्च न्यायालयात या प्रक्रियेस आव्हान दिल्यामुळे ही प्रक्रिया पार पाडण्यास ऑगस्ट महिना उजाडू शकतो, अशी चिन्हे दिसत आहेत. परिच्छेद. जिल्हा परिषद शाळांमधील बदल्या ऑनलाईन पारदर्शक पद्धतीने व्हाव्यात यासाठी सरकारने 2017मध्ये नवी प्रणाली लागू केली. परंतु या प्रक्रियेस वारंवार होणारा विलंब शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी अडचणी निर्माण करीत आला आहे. मे महिन्यात पार पाडणे अपेक्षित असणारी ही प्रक्रिया जर ऑगस्टपर्यंत लांबली तर शैक्षणिक क्षेत्राच्या मध्यावर बदल्या होतात. त्यामुळे शिक्षकांना नवीन शाळेत सामावून घेण्यासाठी आणि तिथल्या शैक्षणिक वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी पुरेसा वेळ मिळत नाही. ही मुख्य अडचण आहे. परिच्छेद. ऑनलाईन बदली प्रक्रियेचा मुख्य उद्देश मानवी हस्तक्षेप कमी करून त्यात पारदर्शकता आणणे हा आहे. परंतु प्रत्यक्षात अंमलबजावणीत अनेक त्रुटी आढळून येत आहेत. याचे काम ज्या खासगी कंपनीला देण्यात आले त्या कंपनीला जिल्हा परिषदेने प्रत्येक शाळेमध्ये असणारी कार्यरत, रिक्त आणि मंजूर पदांची माहिती पुरविली होती. या माहितीच्या आधारे बदल्या करण्याचे निर्देश होते. परंतु संवर्ग 1च्या शिक्षकांच्या बदली प्रक्रियेत अनेक शाळांवर मंजूर पदांपेक्षा जास्त शिक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या. यामुळे अनेक शाळांत अतिरिक्त शिक्षक निर्माण झाले. आता या अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्यासाठी पुन्हा 1 ते 1.5 महिन्यात नवीन बदली प्रक्रिया राबवावी लागेल. या चुकीच्या नियोजनामुळे संवर्ग 1मधील शिक्षकांना, ज्यांना शासन निर्णयानुसार बदली स्वीकारण्याचा किंवा नाकारण्याचा अधिकार आहे, त्यांनाही पुन्हा बदली प्रक्रियेला सामोरे जावे लागेल. विशेषतः दुर्धर आजारी, दिव्यांग आणि ज्येष्ठ शिक्षकांसारख्या संवर्ग 1 मधील शिक्षकांना याचा मोठा त्रास होणार आहे. या शिक्षकांनी आपल्या वैयक्तिक आणि आरोग्याच्या मर्यादांमुळे विशिष्ट ठिकाणी बदलीची मागणी केली होती. मात्र आता पुन्हा समायोजन प्रक्रियेमुळे त्यांच्यावर मानसिक दबाव निर्माण होईल. याचा परिणाम त्यांच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यावर होऊ शकतो. त्यांच्या अध्यापनात क्षमतेवर त्याचा विपरीत परिणाम होईल.